नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या शेतजमिनीचे जुने रेकॉर्ड तपासायचे असेल, जुने कागदपत्रे पाहायचे असेल, जसे की सातबारा असेल, आठ असेल किंवा फेरफार असेल इत्यादी प्रकारची जुनी कागदपत्रे तुम्ही ऑनलाईन डाउनलोड करू शकता. तर हे कशा पद्धतीने करायचे याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपले मित्रांना ही माहिती अवश्य शेअर करायला विसरू नका. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी अकाउंट असेल तर डायरेक्ट लॉग इन करू शकता. जर नसेल तर न्यू युजर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमची बेसिक इन्फॉर्मेशन टाकायची आहे, जसं की first name, middle name, last name, gender, nationality, mobile number, occupation, email ID, date of birth. एवढी माहिती टाकल्यानंतर ॲड्रेस डिटेल टाकायची आहे. ॲड्रेस डिटेलमध्ये जे काही ॲड्रेस असेल तुमचा, district, pin code, post office, त्यानंतर तालुका, तहसील, व्हिलेज नेम एवढी माहिती टाकायची. त्यानंतर एक युजर नेम तयार करायचा आहे. युजर नेममध्ये तुमचं जे तुम्ही युजर नेम ठेवसाल ते चेक अवेलेबिलिटी ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं अवेलेबल असलं पाहिजे. तर तुम्ही आधार नंबर तुमचा युजर नेम म्हणून वापरू शकता. तर हे तुम्हाला युजर नेम युनिक असला पाहिजे. तुम्ही युजर नेम जे टाकसाल ते युनिक असेल तरच तुम्हाला पुढे पासवर्डचं ऑप्शन अवेलेबल होईल. तर आता मी ते युजर नेम टाकलेलं आहे, व्हेरीफाईड युजर ID असं नाव आलं पाहिजे. आता हे युजर नेम युनिक आहे, त्याच्यामुळं पासवर्डचं ऑप्शन आलेलं आहे. इथे पासवर्ड टाकायचा आहे. तुमचं नाव @123 किंवा याच्या व्यतिरिक्त वेगळा पासवर्ड टाकू शकता. एक क्वेश्चनचा ॲन्सर द्यायचा आहे. एवढ्या प्रकारचे इथे क्वेश्चन आहेत, जसं की तुमचं what is your father middle name, अशा पद्धतीचे काही क्वेश्चन आहेत. क्वेश्चन निवडायचं आणि त्याचा ॲन्सर तुम्हाला समोरच्या जे काही ऑप्शन आहे तिथे तुम्हाला टाकायचं आहे. पासवर्ड तुम्हाला 8 ते इथे 6 ते 15 कॅरेक्टरपर्यंत पासवर्ड तयार करायचा आहे आणि एवढी माहिती भरून तुम्हाला कॅप्चा टाकायचा आणि सबमिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. युजरनेममध्ये तुमची ईमेल ID किंवा आधार नंबरसुद्धा टाकू शकता. सर्व माहिती बरोबर टाकल्यानंतर कॅप्चा टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. अशा पद्धतीने मेसेज येईल. आता लॉग इन करायचं, युजरनेम पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ऑफिस निवडायचं आहे, तहसील ऑफिस, त्यानंतर जिल्हा, तालुका, गावाचं नाव. त्यानंतर डॉक्युमेंट टाईपमध्ये यायचं आहे. कोणतं डॉक्युमेंट पाहिजे तुम्हाला ते डॉक्युमेंटचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि त्याची व्हॅल्यू, जर उदाहरणार्थ सातबारा निवडला तर सातबाराचा जे काही गट नंबर असतो तो गट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर 8 जर निवडला असेल तर 8चा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सर्च नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जी काही बेसिक माहिती आहे तुमची ती टाकून घ्या. मी इथे माहिती ब्लर करतो. यामध्ये तुम्ही ओल्ड म्युटेशन सातबारा, त्यानंतर ई पत्रक आणि पेरेपत्रक एवढे डॉक्युमेंट इथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा पाहू शकता. तर आता या ठिकाणी मी सातबारा निवडलेला आहे. जे काही नंबर असेल गट नंबर ते टाकायचा आहे इथे. जे काही एक्झाम्पल म्हणून मी इथे टाकलेलं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्या ऑफिसची डिटेल येईल आणि 1900 इथे पाहू शकता. जे काही रेकॉर्ड सर्चनुसार जे काही अवेलेबल असेल 1990, 94, 94, 2001 अशा पद्धतीचे रेकॉर्ड दाखवतील. जे तुम्हाला सातबारा पाहायचा असेल त्या सातबाराच्या वरती व्ह्यू किंवा डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या वर्षाचे सुद्धा सातबारे पाहू शकता, आठ पाहू शकता. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर हे सातबारा तुम्हाला पाहायला मिळेल. जर रेकॉर्ड अवेलेबल असेल तर तुम्हाला दिसून जाईल. हे सातबारा जुना आहे, याला डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड करू शकता.
अशा पद्धतीने आणि अशाच पद्धतीने इतरही डॉक्युमेंट तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर या जे काही वर्ष तुमच्या ज्या वर्षाचे पाहिजे असेल, जर उपलब्ध असेल तर तुम्ही नक्की तिथे पाहू शकता. अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट डाउनलोड करायचे होते. त्यानंतर आता तुम्हाला परत एकदा बेसिक सर्च किंवा जे काही रेग्युलर सर्चवरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही इथे डॉक्युमेंट सर्च करू शकता. अशाच पद्धतीने आता वेगळं डॉक्युमेंट लागत असेल तर तुम्हाला पुन्हा तहसील ऑफिस, डिस्ट्रिक्ट अशा पद्धतीने. त्यानंतर कार्ड बेस सर्च आहे, कार्ड बेस बेसिक सर्च आहे, त्यानंतर कार्ड बेस ॲडव्हान्स सर्च आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथूनसुद्धा सर्च करू शकता. जर आता इथे रेग्युलर सर्च झाला आपला, आता कार्ड बेस सर्च करायचं असेल तर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज सर्व माहिती टाकायची. डॉक्युमेंट टाईपमध्ये पाहू शकता कोणकोणते डॉक्युमेंट इथे तुम्ही सर्च करू शकता. तुमच्या गावाचं नाव निवडल्यानंतर आणि त्या डॉक्युमेंटची व्हॅल्यू टाकायची. आता पाहू शकता इथे 8 आहे, सातबारा आहे, त्यानंतर जे काही हक्क नोंदणी असेल, त्यानंतर खतावणी असेल, अशा पद्धती विविध डॉक्युमेंट या लिस्टमध्ये जेवढे डॉक्युमेंट असतील तेवढे तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. तर आता काही जिल्ह्यामध्ये काही ऑप्शन कमी असेल किंवा काही जिल्ह्यामध्ये जास्त असेल तर ते तुम्हाला आता इथे 8 सिलेक्ट केलं, 8चा नंबर टाकायचा, सर्च करायचा आहे. रेकॉर्ड उपलब्ध असेल तर दिसेल, अन्यथा तुम्हाला दिसणार नाही. त्यानंतर पुन्हा एकदा रिप्लॅनवरती क्लिक करून तुम्ही पुन्हा दुसरी गट नंबर किंवा सर्वे नंबरची माहिती टाकून किंवा खाते नंबरची माहिती टाकून इथे सर्च, ॲडव्हान्स सर्चसुद्धा इथे करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जे डॉक्युमेंट लागत असेल ते तुम्ही इथे सर्च करू शकता आणि तुमचे जे काही जुने रेकॉर्ड्स असेल, जमीन संदर्भातले जुनी कागदपत्रे असेल ते पाहू शकता. इथे काही नोटसुद्धा लिहिलेली आहे, नोटसुद्धा वाचू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो जे डॉक्युमेंट हवं असेल, तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा टाका, माहिती पहा, जर उपलब्ध असेल तर नक्कीच मिळेल. तर आता या ठिकाणी जिल्ह्याची यादी आहे, काही जिल्ह्याची माहिती इथे दाखवणार नाही. तर आता इथे जिल्हे पाहू शकता, अकोला, अमरावती, नगर, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नंदुरबार, नाशिक, पालघर, रायगड, सातारा, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ आणि शेवटचं आहे मुंबई उपनगर. असे 22 जिल्ह्याची सध्या माहिती या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली आहे. थोडे काही दिवसांनी प्रत्येक जिल्ह्याची तुम्हाला माहिती जशी जशी अपलोड होईल तशी तशी तुम्हाला या वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. तसं इतर जिल्ह्याची माहिती अपलोड झाल्यानंतर सुद्धा सेम प्रोसेसने तुम्ही त्या जिल्ह्याची जी काही रेकॉर्ड्स आहेत ते तपासू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.